Benefits of alum. तुरटीची वाफ घेतल्याने दूर होतात सुरकुत्या, जाणून घ्या विविध फायदे. नंबर 1. बहुतेक लोक स्वच्छतेसाठी तुरटीचा वापर करतात, पण फिटकरी त्वचा निरोगी आणि तरुण ठेवण्यास देखील मदत करू शकते. योनिमार्गातील सैलपणा दूर करण्यासाठी तुरटीची वाफ घेणे फायदेशीर आहे. तुरटीच्या वाफेने कोणत्या समस्यांवर उपचार करता येतात ते जाणून घेऊया. नंबर 2. फिटकरी योनीतील सैलपणा दूर करू शकते. गर्भधारणेनंतर महिलांमध्ये योनिमार्ग सैल होणे ही सामान्य गोष्ट आहे. या समस्येवर मात करण्यासाठी फिटकरीची वाफ हा एक फायदेशीर उपाय आहे. तुरटी हे एक नैसर्गिक तुरट आहे जे ऊतींना घट्ट आणि जाम करण्यास मदत करते. जर त्याची वाफ श्वासाने घेतली तर योनीमध्ये घट्टपणा येऊ शकतो. नंबर 3. मूत्र संसर्ग देखील संपेल. तुरटीची वाफ श्वासाने घेणे आणि तुरटीच्या पाण्याने गुप्तांग स्वच्छ केल्याने योनीभोवती घाणीमुळे होणारी खाज आणि संसर्गापासून आराम मिळतो आणि लघवीचा संसर्ग देखील कमी होऊ शकतो. लघवीच्या संसर्गासाठी घरगुती उपचारांमध्ये तुरटीचे पाणी फायदेशीर ठरू शकते. नंबर 4. त्वचेचे छिद्र कमी होतील. ज्या लोकांच्या त्वचेचे छिद्र खूप मोठे दिसतात आणि त्वचेवर खड्डे दिसतात, त्यांना फिटकरीची वाफ श्वासाने घेतल्याने फायदा होऊ शकतो. तुरटी ऊतींना जोडून छिद्र कमी करण्यास मदत करते. नंबर 5. सुरकुत्या देखील कमी होतील. जर तुम्हाला त्वचेच्या सुरकुत्यामुळे त्रास होत असेल आणि तुम्हाला त्वरित घट्टपणा हवा असेल तर चेहऱ्यावर तुरटीची वाफ घ्या. यासाठी पाण्यात तुरटीचा तुकडा टाका, तो गरम करा आणि त्याची वाफ चेहऱ्यावर घ्या. काही सेकंद ते 1 मिनिट वाफ घेतल्याने त्वचेवर त्वरित फरक दिसून येतो. नंबर 6. फिटकरीचे पाणी उपयुक्त आहे. तुरटीच्या पाण्याने तोंड स्वच्छ धुवल्याने तोंडाची दुर्गंधी आणि दातांवर साचलेला प्लाक दूर होण्यास मदत होते. नंबर 7. अंडरआर्म्सचा वास दूर करतो. जर काखेतून जास्त वास येत असेल तर केवळ तुरटीच्या पाण्याने आंघोळ करणेच फायदेशीर नाही, तर तुरटीची वाफ घेणे देखील फायदेशीर आहे. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे घामामुळे अंडरआर्म्सवर साचलेली दुर्गंधी आणि घाण काढून टाकण्यास मदत करू शकते.